ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live.
आज आपण पांगटा पाटील चौकात आहोत. कौंडाळ तळ्याच्या समोरचं जे रस्ता आहे, अंतोरे रोड ते पेण नगरपालिका, या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. गेले काही महिन्यापासून या कामाबद्दल फॉलोअप घेत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा पेण नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना या संदर्भात खुलासा सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. हा रस्ता सुस्थितीत आहे. आता पलीकडचा आपण बघितलं, तो रस्ता दिसतो तसाच हा रस्ता होता आणि तरीही ह्या रस्त्यावर 5 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता केला जातोय, पण ते काम सुद्धा इस्टिमेटप्रमाणे होत नाहीये. माझ्या हातामध्ये रोड क्रॉस सेक्शनची कॉपी आहे, जी पेण नगर परिषदेने टेंडर डॉक्युमेंट दिले त्याच्यामधली आहे. खरं तर हे जे प्लॅस्टिक वापरलं जातं आहे, हे असं प्लॅस्टिक नसतं. त्याच्या खाली एक जाळी असते, कॉन्क्रीट ते व्यवस्थित धरून राहावं म्हणून. याच्या खाली कोणतीही जाळी वापरलेली नाही आहे. बाजूचा डांबरीकरणाचा रस्ता आणि हा रस्ता याची उंची जवळजवळ तेवढीच आहे. म्हणजे रोड क्रॉस सेक्शनमध्ये जे लेअर असतात, मोठे दगड, मग त्याहून छोटे, मग त्याहून छोटे आणि मग ड्राय कॉन्क्रीट आणि त्याच्यानंतर हे ओलं कॉन्क्रीट, अशा पद्धतीचे ते लेअर असतात, ज्याला रोड क्रॉस सेक्शन असं म्हणतात. तर हे काम रोड क्रॉस सेक्शननुसार चाललेलं नाही आहे. एकूणच या कामात प्रचंड मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. खरं तर हे खोदलं पाहिजे. आपण जर इथून पुढे बघितलं, जिथे आमदार साहेबांचं निवासस्थान आहे, तिथे 4.5 फूट खोल खोदून मग हे रोड क्रॉस सेक्शननुसार काम झालेलं आहे तेवढ्या 50 मीटरच्या टप्प्यात. अन्य कुठेही त्या पद्धतीने काम केलेलं नाही आहे. यातून ठेकेदाराचा हा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त पैसे कसे वाचवता येतील, फायदा कसा घेता येईल आणि हा सगळा त्यांना पेण नगर परिषदेचे बांधकाम विभाग घेऊन देत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी खोटे फोटोग्राफ्स देते. मी हेच फोटो जे आहेत, हे कॉन्क्रिटीकरण होण्याच्या आधीचे फोटो नगरविकास सचिवांना पाठवले होते की हा रस्ता सुस्थितीत असताना हा रस्ता झाला आहे. पेण नगर परिषदेच्या सीओंचा असं त्याच्यावर खुलासा आहे की या बाई खोटं सांगतायत, खोटे फोटोग्राफ्स पाठवतायत. मला त्यांना आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, जर मी खोटी माहिती नगरविकास सचिवांना देत असेल तर त्यांनी माझ्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी असा खुलासा केला आहे की हा जो रस्ता आहे, आमदार महोदयांनी प्रस्ताव पाठवलेले आहेत, नागरिकांनी त्यांच्याकडे ही मागणी केली होती. जर असा कुठे डेटा असेल की आमदार महोदयांना इथल्या स्थानिकांनी असं लिहून दिलंय की साहेब, हा रस्ता एवढा उंच करा की आमची घरं बुडली पाहिजेत, तर त्याचं निवेदन सीओ साहेब आपल्याकडे असेल किंवा आमदार साहेबांकडे असेल तर त्यांनी ते प्रसिद्ध करावं, सगळ्यांसाठी सार्वजनिक करावं. आता पेण नगर परिषद प्रशासनावर ही सगळी बाब येते म्हणून ते आमदार साहेबांचं नाव पुढे करतायत की काय, असा एक याच्या मागे संशय व्यक्त केला जातोय. एकूणच माझी जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की या कामांसाठी एक वेगळी चौकशी समिती नेमावी. इथे डेपली जो रस्ताचं जे तपासणी होते, इन्स्पेक्शन होतं झालेल्या कामाचं, त्या पद्धतीने इन्स्पेक्शन करून हे काम रोड क्रॉस सेक्शननुसार झालंय का याची खात्री केल्याखेरीज या ठेकेदाराला कोणत्याही प्रकारचं बिल अदा करण्यात येऊ नये, अशी माहिती, अशी मी विनंती आपल्या माध्यमातून करते. कारण हा पैसा जो आहे हा जनतेचा पैसा आहे, पुन्हा एका व्यक्तीचा पैसा नाही आहे. त्यामुळे हा पैसा कारणी लागला पाहिजे. झालेला रस्ता जरी पुन्हा होत असेल तरी तो व्यवस्थित झाला पाहिजे, हीच माझी मागणी आहे. दुसरी बाब, सीओ साहेबांनी स्वतः खुलासा केला. एकीकडे ते म्हणतात मी खोटे फोटो पाठवले, दुसरीकडे ते खुलासात म्हणतायत की हा रस्ता 2022ला झाला आहे, त्याचा देखभाल दुरुस्तीचा कालावधी संपल्यानंतर आम्ही कॉन्क्रिटीकरण करतोय. म्हणजे एकीकडे ते स्वतःच मान्य करतात की हा रस्ता 2022ला झाला होता आणि दुसरीकडे ते माझ्याबद्दल असं म्हणतायत की या बाई खोटे फोटोग्राफ्स पाठवतायत. तर सीओ साहेब, माझी आपल्याला विनंती आहे, कृपया माझ्यावर कायदेशीर कारवाई करावी. पेण नगर परिषदेची जर कुणी बदनामी करत असेल त्याला तुम्ही असं सोडलं नाही पाहिजे. कृपया माझ्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणीसुद्धा मी आपल्याला करत आहे. तुमचं जे म्हणणं आहे मी काढलेले फोटोग्राफ खोटे आहेत, तर ते आपण सिद्ध करून दाखवावं. मला जी शिक्षा होईल ती मी भोगायला तयार आहे. अन्यथा मी जे म्हणते की हे काम रोड क्रॉस सेक्शननुसार होत नाही, हा रस्ता झालेला आहे यापूर्वीसुद्धा, कारण MMRDAच्या ऑर्डरमध्ये म्हटलंय की जी कामं तुम्ही हाती घेणार आहात ती कामं केंद्र शासनाच्या अथवा राज्य शासनाच्या कोणत्याही निधीतून झालेली नसावीत, एकूणच नवीन रस्ते असले पाहिजे. हे MMRDAचं धोरण आहे. खूप चांगली यंत्रणा आहे MMRDA. आता आपण बघितलं असेल अटल सेतू त्यांनी बनवला आहे, पण प्रत्यक्षात जर तशा यंत्रणेला आपण खोटी माहिती देऊन असा निधी घेत असणार आहात शहरासाठी आणि ते घेऊन सुद्धा तो कारणी लागणार नसेल, इस्टिमेटप्रमाणे काम होणार नसेल, तर आपण फार मोठी फसवणूक शासनाची करताय आणि जनतेची करताय. कृपया असं करू नका, एवढंच मी आपल्याला या माध्यमातून सांगते. आणि जिल्हा प्रशासनाला विनंती करते, कृपया या रस्त्यांची चौकशी व्हावी आणि चौकशी अहवालसुद्धा आपण सार्वजनिक करावा. ही चौकशी करत असताना जेव्हा आपण इथे खोदून बघाल त्यावेळेस आम्हालाही बोलवा, आम्ही सांगू की रस्ता नक्की कुठला खराब झाला आहे. 50 मीटर जो पोर्च आहे तिथे बरोबर काम केलेलं आहे, 4.5 फूट खोल खोदून रोड क्रॉस सेक्शननुसार काम झालेलं आहे, पण बाकीचा जो भाग आहे तो मात्र एस्टिमेटप्रमाणे झालेला नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे. आपण बघितलं हे प्लॅस्टिक कुठेही वापरलं जात नाही आहे ज्या पद्धतीचं प्लॅस्टिक वापरलं जात आहे. आपण मुंबई गोवा हायवेचं कॉन्क्रिटीकरण बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये एक निळ्या रंगाचं, साधारण गडद निळ्या रंगाचं प्लॅस्टिक त्यांनी जाडचं वापरलं होतं. हे साधं प्लॅस्टिक आहे, म्हणजे तिथेही पैसा वाचवला जातो. तर ह्या सगळ्या बाबी आहेत, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आपण. आणि पेणच्या जनतेला सुद्धा माझी विनंती आहे की आपण बुडायला तयार आहात पण बोलायला तयार नाही आहात. आपण जर पुढचा टप्पा बघितला आमदार साहेबांच्या निवासस्थानाच्या इथला, तर त्यांचं घर वरती आहे आणि रस्ता खाली आहे. ते जर बुडायला तयार नसतील तर आपण का बुडायला तयार आहोत? एवढंच आपल्याला या माध्यमातून आपल्याला आवाहन करायचं आहे. थोडा विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. पुढचा रस्ता जर असाच झाला उंच तर आपली नरदास चाळ आहे, कोळीवाडा आहे, हा पाण्याखाली जाणार आहे. प्रशासन कितीही बोललं की आम्ही रस्त्याच्या बाजूने गटार करणार आहोत, युटिलिटी गटार करणार आहोत, काही उपयोग होणार नाही आहे. वेळीच जागे व्हा, एवढंच या माध्यमातून सांगते. जय जगत. म्हणजे कॉन्क्रिटीकरणाचं काम हे खूप महत्त्वाचं असतं. इथे ज्या इंजिनियरची जबाबदारी आहे, ज्यांना नेमले की त्यांनी हे काम करून घ्यायचं एस्टिमेटप्रमाणे, खरं तर हे कॉन्क्रीट पडण्याआधी ते इथे उपस्थित पाहिजे होते. आजचा रविवार आहे, आजची तारीख आहे 2 फेब्रुवारी 2025. रविवारच्या दिवशी हे कॉन्क्रिटीकरणाचं काम होत आहे. इथे कोणत्याही नगर परिषदेचा अधिकारी, प्रतिनिधी बांधकाम विभागाचा उपस्थित नाही आहे. सगळं काही ठेकेदार भरोसे हे काम चाललेलं आहे. यातूनच आपण समजू शकता, आता कांबळे साहेबांना जर मला फोन करायचा झाला कामाच्या दिवशी तर ते शक्य होणार नाही. कुठल्याही यंत्रणेला मी बोलू शकत नाही, ना तहसीलदारांना, ना बांधकाम विभागाला, ना कुणाला. तर माझी कांबळे साहेबांना पण विनंती आहे, पेण नगर परिषदेचे बांधकाम विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांना पण विनंती आहे, साहेब आपण हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की हे जे चाललेलं काम आहे हे योग्य आहे का याबद्दल आपण सुद्धा खुलासा केला पाहिजे जनतेला, कारण आपण जबाबदार अधिकारी आहात. हे जर काम चांगलं झालं तर आपल्याला श्रेय मिळणार आहे आणि जर एस्टिमेटप्रमाणे झालं नाही तर यामध्ये आपलीसुद्धा या खराब पद्धतीचं काम करण्याला मूकसंमती आहे असा याचा अर्थ होतो. तरी हा असा पद्धतीचा भ्रष्टाचार आम्ही खपवून घेणार नाही. कांबळे साहेब, हे कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी आपण परवानगी दिली का आजच्या दिवशी? आपण इथे कोणाला नेमलं, तो प्रतिनिधी इथे उपस्थित नाही आहे. या सगळ्या मागचं गोड बंगाल काय आहे, कृपया आपण खुलासा करावा असं या माध्यमातून मी सांगते.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.